बॉलिवूड अभिनेता विकी कौशलचा छावा हा हिंदी चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून हिंदू संघटनांकडून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी तीव्र झाली... त्या अनुषंगाने सोमवारी 17 मार्चला राज्यभरात विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी निदर्शने केली... नागपूर शहरात महल परिसरातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ देखील आंदोलन झालं... औरंगजेबाच्या प्रतीकात्मक पुतळा जाळण्यात आला... सोबतच रमजानचा महिना चालू असताना या आंदोलनात मुस्लिम धर्मियांसाठी पवित्र असणारी दर्ग्यावरील चादर जाळण्यात आली, ज्यावर पवित्र कुराणमधील आयती लिहिलेल्या होत्या... ही चर्चा काही क्षणात सगळीकडे पसरल्यानंतर मुस्लिम समुदायाकडून देखील आंदोलन करण्यात आलं... संध्याकाळी दोन्ही गट एकमेकांसमोर आले, घोषणाबाजी झाली... त्यात विशिष्ट समाजाकडून मोठ्या प्रमाणात हिंसाचार घडवण्यात आला, ज्यात मोठ्या प्रमाणात वित्तहानी होऊन पोलिसांसह नागरिकही जखमी झाले... या दंगलीनंतर अजूनही त्या भागात संचारबंदी लागू असून दुसरीकडे नागपूर पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळण्यास सुरुवात केली आहे... आतापर्यंत 51 दंगलखोरांची ओळख पटली असून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले... त्यांच्या विरोधात दाखल केलेल्या FIR मध्ये अनेक धक्कादायक गोष्टींचा उलगडा होत असून Fahim Khan हा नागपूर हिंसाचाराचा मास्टरमाइंड असल्याचा संशय आता व्यक्त करण्यात येतोय... फहीम खानने जमाव जमवून चिथावणी दिल्याचंही समोर आलंय... मग हा Fahim Khan नक्की आहे कोण आणि त्याच्यामुळे दंगलीला कशी सुरुवात झाली त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ... नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. नागपुरातील हिंसाचार प्रकरणी पोलिसांनी कारवाई सुरू केली असून या प्रकरणी 3 पोलीस ठाण्यांमध्ये 6 FIR नोंदवण्यात आले आहेत... 51 जणांसह नागपूर हिंसाचाराचा सूत्रधार मानल्या जाणाऱ्या फहीम शमीम खानला पोलिसांनी अटक केली असून तो देखील 21 मार्च पर्यंत पोलीस कोठडीत राहणार आहे... याशिवाय ATS अर्थात अँटी टेररिस्ट स्क्वॉडने देखील वेगवेगळ्या अँगलने स्वतंत्र तपास चालू केल्याची माहिती समोर येते... दाखल केलेल्या FIR नुसार Fahim Khan याच्यावर जमाव एकत्रित करण्याचा आणि चिथावणीखोर वक्तव्य करण्याचा आरोप आहे... 38 वर्ष फहीम खानचं 10वी पर्यंतचं शिक्षण झालं असून तो MDP म्हणजेच मायनॉरिटी डेमोक्रेटिक पार्टीचा शहराध्यक्ष असल्याची माहिती मिळते... त्याने नितीन गडकरींच्या विरोधात 2024ची लोकसभा निवडणूक देखील लढवली होती, ज्यात त्याचं डिपॉझिट जप्त झालं होतं... हिंदू संघटनांनी दर्ग्यावरील हिरवी चादर जाळल्यामुळे हिंसक झालेला जमाव फहीम खानच्या नेतृत्वात गणेशपेठ पोलीस ठाण्यात निवेदन देण्यास गेला होता... त्यापूर्वी त्यानेच लोकांना एकत्रित येण्याचं आवाहन केलं होतं... या संदर्भातील एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल होत असून ज्यामध्ये विशिष्ट समाजाचा जमाव पोलीस स्टेशन बाहेर घोषणाबाजी करताना दिसतोय... त्या जमावाकडून आलमगीर aurangzeb जिंदाबाद ह्या घोषणा देखील देण्यात आल्या आहेत... पोलिसांनी शांततेचं आवाहन केल्यानंतरही कट रचून प्रत्यक्ष तसेच सोशल मीडियाच्या द्वारे चिथावणी दिली... FIR नुसार फहीम खानने "अभी पुलिस को दिखाते हैं, इनको छोड़ने का नहीं, सारा खेल इन्होंने ही किया है, सारे पुलिस हिंदू समाज के हैं, वो हमें मदद नहीं करेंगे" अशा पद्धतीने प्रक्षोभक वक्तव्य करत जमावाला भडकवलं आणि त्यानंतरच जमावाने शस्त्र, कुऱ्हाड, दगड, लाठीकाठी घेऊन परिसरात दहशत निर्माण केली. पोलिसांना मारण्याच्या उद्देशाने प्राणघातक हल्ले केले, पेट्रोल बॉम्ब देखील फोडले, अश्लील शिवीगाळ आणि घोषणाबाजी करत हिंदूंना टार्गेट केलं. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाची दखल घेत तपास सुरू केलाय. अधिकाऱ्यांनी सांगितले की पुरावे आढळल्यास फहीम खानवर कठोर कारवाई केली जाईल. या प्रकरणी आरोपी फहीम शमीम खानचे वकील आसिफ कुरेशी म्हणाले की या प्रकरणात फहीम खान यांचा काहीच संबंध नाही. वेगवेगळ्या कामासाठी त्या भागात काही लोक आले होते, त्यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी सीसीटीव्ही तपासून अटक करायला हवी. दंगल घडवण्यासाठी लोक बाहेरून आले असावेत, मात्र गुन्ह्याशी संबंध नाही अशा लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. अशिक्षित लोकांमुळे ही घटना घडली असून वकील म्हणून न्यायालयात निर्दोष लोकांसाठी मी लढणार आहे. ज्यांनी खरंच ही कृत्य केली आहे त्यांना शिक्षा मिळायलाच हवी, पण फहीम खानचा काही संबंध नाहीये. मात्र आंदोलनाच्या दिवशी घडलेल्या घटनाक्रमावरून पोलिसांनी फहीम खान हाच हिंसाचाराचा मास्टरमाइंड असण्याची शक्यता वर्तवली आहे. याबाबत प्रतिक्रिया देताना नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल म्हणाले, नागपुरात झालेल्या दंगली प्रकरणी एकाचे नाव पुढे येत आहे. त्या संदर्भात माहिती तपासून घेत आहोत. त्याचा रेकॉर्ड काय आहे हे देखील तपासले जात आहे. त्याने कुठल्या पोस्ट केल्या आहेत, आम्ही त्याचा रोल तपासत आहोत. त्याचा हा प्लॅन आधीच ठरला होता का, यामागे राष्ट्रीय, राज्यस्तरीय किंवा काही लोकल लिंक आहे का हे देखील तपासत आहोत. दरम्यान हिंसाचार होत असताना दंगा नियंत्रण पथक देखील बोलवण्यात आलं होतं, तेव्हा तिथे बराच अंधार होता आणि त्याच अंधाराचा फायदा घेऊन दंगेखोरांनी एका गल्लीत महिला पोलीस कर्मचाऱ्याचा विनयभंग केल्याची धक्कादायक माहिती समोर येते. दुसरीकडे ज्या हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी दर्ग्यावरील चादर जाळून टाकली त्यांच्यावर पोलीस प्रशासन काय कारवाई करणार असा प्रश्न देखील उपस्थित केला जातो. त्यांनी जर हे कृत्य केलं नसतं तर पुढील अनर्थ टळला असता असंही बोललं जातं. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.